नमस्कार बहिणीनो, जे काय आपण वेळ बघितली होती ती वेळ आता आली या. सकाळ धरणं म्हणजे पहाटेपासून वाट चालू आहे, ती आता कुठं थोडीफार संपली या.
आता आलो इथं मेतकेत. तर आता देवळात आम्ही एंट्री करायला लागलोय. तर देवदर्शन बघू आपण कसं होतंय कसं नाही. या.
तोपर्यंत चालू असू दे, असू दे तोपर्यंत.
तर हे बघा, हे मेतक्यात अशा रांगा त्या वळीनं जायला लागतंय. आणि मेतक्याचा खांब आहे बघा तेव्हा तिथं, जी मेन खांब आहे का नाही ती बघा इथं आहे. तर जे आपण काय प्रसाद म्हणून लाडू आणलं होतं ते वाटाय चालू आहे इथं बरं का. काका वाटू लागा की त्यांना, जावा वाटू लागा. चांगलं. चांग भले. चांग भले. तर इथं बाळूमामाच्या मंदिरात आलोय. परिसर असा आहे. तर इकडे सगळे भाविक भक्त बसलेत. तिकडं गाभारा आहे. हे बाळूमामाचं असं मंदिर आहे. चांग भले. ए प्रसाद दे त्यांना.
मूर्ती करून आणली गाडी बैलात निघाली साधी केली. आता केवढे गेले बघा ते. ते खांब आहे का नाही?
हा.
खांब ते आहे बघा, मारले का भीती?
घ्या की माहिती मोबाईल.
ते खांब काही बघा काही महत्वाचं ते खांब. काय सांगू तुम्हाला, दागी काय असलं म्हणा, काय असलं म्हणा, संकट काय असलं म्हणा, आपल्या संसारात काही ढवळाढवळ असलं म्हणा, त्या खांबाला काही मूर्ती मारायची काही टाकून पाया पडलं काही मग काय आता रोज आरतीला 7ला माणसं तिकडे येत्यात बीड जिल्ह्यातली. बापया सकट, पोरा सकट, बायका सकट, अशा बायका सकट ठिकाणी आरती चालू झाली म्हणजे की ती भूत नाचायला लागली. ते आरती कवा होईल नाही तेव्हा मग तिला काही बी धरायचं आणि खांबा होत्या होती आणि त्याला येडं काढायला लावायचं असं डोसकं घासीत घासीत घासीत, कारण का ते बाबा माझा हाता खांब आणि लाकडी आहे.
होय होय
आणि आता बघा का नाही तेव्हा त्याच्यात चितळ लागली आहे म्हणायची बघा, चितळ लागली. ही बाळूमामाची सासरवाडी.
बारकं घर होतं पहिलं,
ही आहे माहित आहे.
हा
याच देवस्थानाची मेतक्याची एकच पालखी आहे,
बारकं घर होतं.
होय.
ती आमच्या गावात आली होती आणि ती गावात आल्यावर आम्हाला ही माहिती झाली.
हा
आता होऊन बी 2.5 वर्ष झालं.
होय की, बरोबर आहे. 2.5 वर्ष झाली.
मग म्हणलं इथं अण्णा शिंगारे म्हणून महाराज आहेत, मेन ट्रस्ट अध्यक्ष, मग तीच त्याकरता आम्ही दर्शनाला तो येताना आणलो होतं.
हा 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 हा
आपलं अडुसष्ट चालू म्हणलं वाटायचं.
हा हा मग चांगलं झालं की, चांगलं झालं की, मस्त झालं खरं.
आज देवदर्शन बी केलं आणि प्रसाद बी वाटला. देवानं देऊन नाही म्हणा नाही, देवाच्या कृपेनं आपलं चांगलं झालं.
खरं आणि तिथलं काही बघा काही रात्र दिवस माणसं येते काही तिथं खरं महत्व आहे, तिथं महत्व खरं आहे.
हा
काय आरतीला माणसं येते आमच्या तर गाड्या बिड्या रास आणि गाड्या इथं इथं गाडीच्या बापय मग नका नका आणि मुलं आम्हा पिक्चर काय घेऊन गेलेल्या लागते याच्यात.
माझी म्हातारी.
काय बोलायचं सांग बरं. भाजीला की कसा करा 10 रुपयाला पेंडी आहे,
भाजी नको, भाजी नको,
आ
10 रुपये.
आणली आहे.
मावशी, आम्ही पंढरपूर तालुक्यात आलोय.
होय, त्याच्यामुळं.
आता मग काय
या आमच्या नावची कुणालाच भाजी तुम्ही 2 पेंड्या खाया घाला.
काय बोलायचं सांगा मला.
काय नाही, देवदर्शन झालं, तुम्ही माहिती सांगितली, भरून पावलं.
माहिती सांगितली म्हणजे चांगलं आहे हो. इथे काही बाळूमामाचं महत्व काही इथे हे आहे हो. रागी म्हणा काय आपल्या संसारात ढवळा ढवळ असते म्हणा, आपला मूल बाळ म्हणा, त्या खांबाला भीती वाटली होय. बाळूमामाची माहिती आहे घरातली. सत्यवा सत्यवा चालेल का? सत्यवा काही बाळूमामाची माती म्हणजे भरीची पुरगी करून येते मला.
हा बघा, हा
हा ती इथं भरली तिची
बाळूमामांची बायको ही भजीची पोरगी.
बहिणीची पोरगी होय.
हा, हे बरोबर आहे.
हा बहिणीची पोरगी
हा,
बाळूमामाचा जन्म कुठल्या गावात झाला?
अकुळ
किती आहेत नागपूर
आणि दुकानच्या पुढे, दुकानच्या पुढे आहे होय.
पण
निपाणीच्या पुढे ते.
होय. आणि अजून आपाजीवाडी.
तर ह्या आजी ह्या गावातली असल्यामुळं त्यांना सगळं माहिती आहे.
आणि तिने समाधी घेतलेले आदमापूर.
त्यांनी बरोबर करेक्ट सांगितलं. आपल्याला काय माहिती नव्हतं. आपण फक्त बाळूमामाला देवदर्शन करायचं आणि देवाला यायचं, देवाच्या पाया पडायचं.
करायचं पाया पडायचं.
आपण जे काय आपल्या शक्तीनुसार देवाला प्रसाद वाटतो एवढा आपण घेऊन आलो.
हा हा होय होय हा ते चांगलं झालेलं आहे.
पण खरी इथं जे काय आहे ती सत्य घटना कधी का असणार खरी होती, उघड झाली.
उघड झालं.
आपल्याला काय माहिती आहे कुठलं गाव कुठं आहे ते.
होय की होय.
आपण आलोय फक्त ती बी बाळूमामा एक आहे आणि ही बी बाळूमामा
हे बाळा होय.
पण आपण न विचारता त्या आजीनं आपल्याला सांगायला चालू केलं का नाही,
एक आहे. सगळं सांगितलं का नाही?
हा होय.
सगळं सांगितलं. आम्ही तुम्हाला मावशी म्हणलं का इथं कसं आहे कसं नाही, काय सुद्धा विचारलं नाही.
नाही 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 आत्मापुरतं हे गेल्या खाली मी तुम्हाला ते सांगायला सुरुवात केली होय. आत्मापूर्ण हात पाया पडायला माणूस जाते त्याबरोबर काय असले काय ते सगळे.
होय होय.
ही अशी माहिती अगोदर अण्णा महाराजांनी आम्हाला सांगितलं होतं. मेन इथं आहे, पण सगळ्यांनी काय केलंय आदमापूरला, म्हणजे प्रत्येकाने जास्त कौल आदमापूरला दिलाय. प्रत्येक जण भाविक येते ती
माहिती नसल्यामुळं कसं होतंय माहिती.
हा होतंय होतंय.
येते ती आदमापूरलाच पाय पडते ती जाते ती, मेतक्याचा
हा,
होय होय होय.
उल्लेखच नाही कुठं.
नाही उल्लेख नाही होय.
तर मेन मेतका आहे. आणि हे बी आम्हाला आमच्या गावात पालखी आल्यावर ते पालखीत सांगितल्यावर कळालं की जी पूर्वीच्या काही खऱ्या घटना झाल्या होत्या त्याचा तिथं उल्लेख केल्यानंतर समजलं. पण खरं कसं का असणार, पहिलं मूळ आहे त्या मुळाला पहिलं जावं आणि तिथनं बाकीचं काय असेल
हा समाज होय ते होय होय.
ते
ते
हा हा
मामा जिथं म्हणजे पहिलं कामाला चाकरीला होतं.
मारवाडी
ते कुठलं ते गाव आहे खरं का नाही समाधी मात्र का नाही आत्मापुरात घेतल्या बघा.
ती माहिती.
आणि गाववाल्यांच्या स्वप्नात एक सांगितलं कसं खाली गावचा बाळूमामाच्या देवळाच्या ते तिथं आहे बघा आता पाट्याला घर. त्या घरात बाळूमामाचं साहित्य हंड भांड सगळा संसार होता. बाळूमामाचं दागिने बिगिने सगळं होतं. तिथं समाधी घेतल्या आणि तिथं खाली बघा खाली बाळूमामाचा कुलपाच्या आतला तुरा पेट्याचा असा दारात पडला. गाववाल्यांच्या चौकशी केली, कुठं कोणी काढायला पोरं कोण जायचे त्या कुण्या बाळूमामाच्या संसाराला कोण हात लावायची पडलं कसं. मग त्यांचा विचार केला तर म्हणाला विचार लई करू नका म्हणाला माझं घर तिथं आहे ती माझा मित्र सागरवाडी मोठी गाडी वेगळा चांगली केली त्याका केवढं झाले बघा. काय गावात माणसं म्हणा प्रसाद म्हणा हे सगळं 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 गावात आत्मापुरात 5 रुपये ताट ठेवलं तर आत्मापुरची माणसं सगळे तिथं जेवायला जायला लागले म्हणून ताट ठेवलं. तिथं मात्र काही लागत तेवढा पत्ता लागत तेवढा पत्ता बघा.
बर, येतो मग.
या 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 पाया पडतो थांबा काही
ना नको.
नाही नाही, नको नको.
आम्ही काकू देवाला आलोय, आम्ही पाया कसं
आम्ही.
अहो आमच्याच देवा असं देवाला.
पडायलो.
देवाचा महिमा. हा?
समजला बी कळला बी देवदर्शन झालं बी. आता निघालोय आदमापूरला. तर चला तिथलं देवदर्शन करू, कारण एकाच वाटेवर सगळं आहे.
किती मोठी मूर्ती आहे बघितलं मामांची. पहिल्यांदा आल्यामुळं जरा वेगळं वेगळं
अवघड वाटतंय, वेगळं वाटतंय, कुठला देव कुठं आहे कसं आहे काय माहिती नाही.
काहीच माहिती नाही, पण हळूहळू सगळं काय माहिती व्हायला लागलंय. आता इथून जायचंय आदमापूरला.
जवळच आहे आता इथून देवळ बघायला गेलं तर 1 किलोमीटर राहिलं आदमापूरचं.
जायचं काय मग?
जायचं की चला.
चला की मग.
आलो बघा मित्रांनो आदमापूरला. तर तुम्हाला इथून दिसतंय का नाही कुणास ठाऊक. हे बघा बाळूमामाचं दर्शन कसं होतंय.
गर्दी अफाट आहे बरं का. कसं वाटतंय मग?
आव लय भारी वाटतंय. आलो का नाही बाळूमामाला आपण? आ?
लय दिवसाचं स्वप्न होतं, आज साकार झालं बघा.
साकार खरंच झाला. तर या चला. कुठं आलोय समुद्राच्या कडेला?
पाठीमागं बघा, हे सगळं पाणीच पाणी.
सगळं काय असं पाणीच पाणी आहे का नाही तर
आणि एकदम फ्रेश वातावरण आहे रिकाम.
मस्तपैकी.
मस्त बाकी. तर मित्रांनो, आलो होतो कोल्हापूरला, झालं बाळूमामाचं दर्शन वगैरे, आता निघालोय माघारी. जाता जाता आपलं रंकाळा तलाव बघितला, मस्त बाकी एकदम मन रमलं बरं का, भारी वाटायला लागलं होतं. तर आता निघायचं आपण आपल्या घरला.
घरला निघायचं का? टायमिंग आहे का आता घरी जायचं?
जायचं.
दमादमानं.
हळूहळू.
आहे का नाही?
बसत उठत.
आहे का नाही? पळतच जाऊया की, बसत पटत कशाला?
मग चला ही पाठ करणार.
मला तर जाऊ वाटत नाही. होय, चला अजून पुढे जायचंय.